नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. लोकसभा निवडणुकीच्या नामांकन पत्र भरण्याच्या शेवटच्या तारखेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट याचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी आपला नामांकन पत्र दाखल केलेलं आहे. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रामुख्याने उपस्थित होते. तर यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील महायुतीचे जेवढेही नेते आहेत, विशेष मान्यवर आहेत, पदाधिकारी आहेत, हे प्रामुख्याने उपस्थित होते. निश्चितच या प्रसंगी Bhavna Gawli यांचा देखील विषय निघाला. राजश्रीताई पाटील ह्या कशा नेते आहेत या संदर्भामध्येही विषय निघाला. याशिवाय पालकमंत्री संजय राठोड यांनी देखील आपले विचार या प्रसंगी व्यक्त केले. एकंदरीत सर्वांगीण विषयावर या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी, नेत्यांनी प्रकाश टाकला. पाहूया त्या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.
काही निर्णय समीकरण आपल्याला करावी लागतात, परंतु असं करत असताना मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि मी इथे हेही सांगतो, भावनाताई देखील खासदार आपल्या इथं होत्या आणि त्यांनी काम केले, त्यांचा देखील मी भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. प्रत्येकाचा सन्मान मान सन्मान केला जाईल. शेवटी हे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही. राजश्री ताईचं नातं मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आणि आपल्या प्रत्येक ताईला माहेरचा ओढा असतो आणि त्या माहेरवाशीण म्हणजे आपल्या लेकीप्रमाणे आपली या यवतमाळ वाशिमची लेक म्हणून आज आपल्या समोर त्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून आलेले आहेत. मला खात्री आहे, जे वातावरण पाहतोय त्यावरून सगळे रेकॉर्ड ब्रेक करून आपण त्यांना निवडून देणार आहात हे नक्की मला त्याची खात्री आहे आणि विश्वास आहे. खरं म्हणजे माहेरच्या मायेने इथले सर्व मतदार आपल्या लेकीला निवडून देतील यामध्ये कुठली शंका माझ्या मनामध्ये नाही. आणि राजश्रीताई एक आपल्या धडाडीच्या नेत्या आहेत, आणि एक भाषणामध्ये देखील त्यांचं एक वक्तृत्व आहे, त्यांची कमांड आहे, त्या एक आपल्या धडाडीच्या वक्त्या आहेत आणि त्या धडाकेबाज बोलतात आणि धडाकेबाज कामही करतात.
समोर बसलेले माझे मतदार बंधू भगिनी, सकाळपासून या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्हाला त्रास होईल असं कुठलंही काम आयुष्यात कधीही करणार नाही हा पहिला शब्द देते. त्याच्यामुळे फार वेळ या ठिकाणी मी भाषण करणार नाही. भाषण करण्यापेक्षा तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर 5 वर्ष तुमची सेवक म्हणून काम करेल हा सगळ्यात पहिला शब्द तुम्हाला देते. आज या माहेरची लेक म्हणून या ठिकाणी काम करते. खूप कमी मुली असतात ज्या मुलीला आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी करण्याचं भाग्य मिळतं, त्या अनेक मुलींपैकी मी एक आहे. हा माझा सन्मान समजते आणि ही उमेदवारी दिल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करते.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवाराच्या त्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन झालेलं आहे. सर्व या ठिकाणी मतदार बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो की येणाऱ्या 26 एप्रिलला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI आणि मित्र पक्षाच्या उमेदवार राजश्रीताई महल्ले पाटील यांना आपण करावं असं या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन आणि विनंती करतो. धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.